श्री स्वामी समर्थ. आईवडिलांचा आशीर्वाद आणि स्वामींची कृपा असली ना तर आयुष्यामध्ये आपल्याला खूप गोष्टी मिळतात. खरं तर मला हा माझ्या आयुष्यातील एक अनुभव तुमच्याशी शेअर करावा वाटला म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. खूप प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात प्रत्येकाला, पण आपल्या आयुष्यात आईवडील आपल्याला खूप सपोर्ट करतात. खूप त्यांनी कष्ट काढलेले असतात मुलांसाठी. तर खूप कष्टातून मुलांनी घडावं, शिकावं, त्यांनी काहीतरी मोठं बनवून दाखवावं असं आईवडिलांचं प्रत्येक काहीतरी स्वप्न असतं. तर म्हणजे अगोदर म्हणजे 20 वर्षापूर्वीची 20-30 वर्षापूर्वीची सरकारी नोकरी असणं हे खूप खूप म्हणजे शिकून मिळणं हे खूपच अगदी म्हणजे आईवडिलांसाठी खूपच प्राऊड फील होण्यासारखं गोष्ट आहे. आणि कुठल्याही आत्तासुद्धा आहे नोकरी, आपण शिक्षण घेतलं आणि आपल्याला नोकरी मिळाली तर आपण स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी असं करू शकतो. तर आईवडील शिकवतात मुलांना, खूप कष्ट केलेले असतात त्यांनी, पण पाठिंबा देत असतात मुलांना. तसंच माझ्याही आईवडिलांनी तिला खूप कष्टातून मला शिकवलं. आणि म्हणजे कोणतंही कष्ट काम करायला, कोणतंही कष्ट करायला लाजायचं नाही असं आईवडिलांनी पहिल्यापासूनच असं शिकवलं की कष्ट करायला कोणतंही काम असू दे, कुठल्याही कामाला आपण कमी समजायचं नाही. त्यामुळं आईवडिलांनी सतत असं शिक्षण घेते सुद्धा काही ना काहीतरी काम असं करत, काही कुठं आयुष्यात नडायला नको असं आईवडिलांचं नेहमी असायचं. शिक्षण केल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे होतं ते नोकरी मिळवणं. आईवडिलांची खूप इच्छा होती की मुलांनी नोकरी करावी. तर मलाही शिक्षण घेतल्यानंतर अशी नोकरी, सरकारी नोकरी मिळावी असं वाटायचं. पण ते परीक्षा दिल्यानंतर कुठे ना कुठेतरी कमी पडत होतं. खूप खूप वेळा असं फार आयुष्यात म्हणजे टेन्शन यायचं की आपण शिक्षण घेतलं आहे, काही नोकरी नाही. पण खरंच स्वामींची कृपा, आईवडिलांचा आशीर्वाद मला मी फॉर्म भरला आणि मला शेवटच्या दिवशी फॉर्म भरला तरी पण मला माझं सिलेक्शन झालं आणि मग नोकरी मिळाली. तर खूप असं म्हणजे शेवट वडील सारखे मला कुठे ना कुठेतरी घेऊन जायचे की तू काहीतरी तुला जॉब नक्की मिळेल, असं करेल. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं इंटरव्ह्यू देताना वगैरे कुठेही खाजगीमध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी कामं केलेली आहेत. असं नाही की सरकारी जॉब डायरेक्ट मिळाला. खूप सारे पगाराची अपेक्षा केली नाही, कारण वडील म्हणायचे नाही, आयुष्यात प्रत्येक अनुभव घेतला पाहिजे आपल्याला. आपण जेव्हा कोणतंही काम करतो तेव्हा आपल्याला चार माणसं बाहेर पडल्यानंतर जगात समजतं की आपण जग कसं आहे, कसं आपल्याला अनुभव येतो. त्यामुळं कोणतेही काम करताना आपण ते अगदी प्रामाणिकपणेच केलं पाहिजे. ही आईवडिलांची कायम शिकवण होती की कोणत्याही गोष्टीमध्ये आपण प्रामाणिकपणाने जेवढं आपण काम करू ना तेवढं आपल्याला चांगलं फळ भेटतं. त्यामुळं अशी आईवडिलांची शिकवण असल्यामुळं नेहमी त्यांच्या शिकवणीचे त्यांनी म्हणजे त्यांनी खूप आयुष्यात गोष्टी त्यांच्या अनुभवाने मुलांना शिकवत असतात. पण लहानपणी मुलांना असं वाटत असतं, म्हणजे शिक्षण घेताना मुलांना असं थोडंसं आईवडिलांनी टॉर्चर म्हणजे केल्यासारखं वाटतं की किती सारखं मागं लागतात. पण आईवडिलांना असं वाटत असतं की आपण ज्या कष्टाखाल्लेल्या आहेत त्या मुलांनी होऊ नये, शिक्षण करून त्यांना चांगला नोकरी मिळेल, चांगल्या प्रकाराची नोकरी मिळाली तर त्यांचंच आयुष्य चांगलं होईल, यासाठी आईवडील मागं लागत असतात. खरं तर त्यांचे म्हणजे खूप उपकार असतात की आपण ते आयुष्यभर फेडू शकत नाही. खूप ऋण असतात आईवडिलांचे आपल्यावर. खरंच त्यांनी आपल्याला घडवलं, त्यामुळं आपल्याला आपण आयुष्यामध्ये काहीतरी करू शकलो, त्यांच्यामुळे आपण चांगलंच आयुष्य जगू शकलो. तर त्यांनी खूप कष्ट केलेले असतात, पण आपल्या मुलांनी असं चांगलं आयुष्य जगावे त्यांची इच्छा असते. तर तसंच म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत मी म्हणजे कोणत्याही गोष्टीत असं म्हणजे खाजगी कंपनीत जिथे मिळेल तिथे थोड्या पगाराची का नोकरी असेना, पण ते करत राहायचं, अनुभव घेत राहायचं. असं कायम वडिलांनी असा सपोर्ट केला, आईवडिलांनी दोघांनी पण. मग असं करत करत असं मनात सारखी इच्छा असायची की आपल्याला नोकरी मिळावी. मग बऱ्याच ठिकाणी ॲप्लिकेशन केल्यानंतर म्हणजे यश तर लगेच मिळत नाही, आपल्याला खूप प्रयत्न करावा लागतो तेव्हा कुठं यश आपल्याला मिळतं. आणि आपण नेहमी असं पेशन्स ठेवलं पाहिजे, म्हणजे धीर धरला पाहिजे की लगेचच कोणती गोष्ट होत नसते. आपल्याला खूप मोठ्या म्हणजे आयुष्यामध्ये कोणती गोष्ट मिळवायची असली ना त्याच्यासाठी कठोर परिश्रम लागतात. कोणतीही गोष्ट आपल्याला आयुष्यात साध्य करायची असेल त्याच्यामागे परिश्रम खूप घ्यावे लागतात. कोणतीही गोष्ट मिळवायची असेल आयुष्यामध्ये सहजगत्या कोणालाही कुठलीही गोष्ट मिळत नाही आयुष्यामध्ये. तसंच असा प्रयत्न केल्यानंतर असं जाता जाता असं मनात आलं की एका म्हणजे इथे जॉब लागावा असा, या सेक्टरमध्ये असं जॉब लागावा असं वाटायचं. आणि ते स्वप्न माझं पूर्ण झालं ते आईवडिलांच्यामुळे. त्यांच्यामुळे मी आयुष्यामध्ये माझे जे पगार काय असतो, पैसा कसा कमवायचा त्यांच्यामुळे खरं शिकलो. आणि जो तो आनंद असतो ना, खरंच आईवडिलांची कृपा, आईवडिलांचा आशीर्वाद, खरंच आयुष्यामध्ये आपण काही ना काहीतरी भले नोकरी नाही पण काहीही करू शकलो ना आयुष्यामध्ये, तर हे खूप मोठं असतं आपण आईवडिलांसाठी. म्हणजे आईवडील माझे होते तोपर्यंत त्यांना खूप एक समाधान वाटायचं की हां, आपली मुलगी नोकरी करते वगैरे. आणि ती माझ्यासाठी म्हणजे आयुष्यात खूप मोठी गोष्ट मी मिळवली होती. आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं ते समाधान मला पाहायला मिळालं. त्यांच्यासाठी काही ना काही थोडंफार करू शकले हे पण मला खूप समाधान वाटलं की खूप आईवडिलांनी केलेलं आहे. आणि प्रत्येकजणाने असं काही ना काहीतरी आयुष्यात ध्येय मिळवायचं. स्वामींची कृपा आहे, आईवडिलांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
पण मला असं वाटतं की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये धीर धरला पाहिजे. कोणतीही गोष्ट असं निराश होऊन नाही चालले पाहिजे. बऱ्याच वेळा आयुष्यात अशी निराशा येते की असं वाटतं काहीच नाही होऊ शकणार, पण अशक्यही शक्य करतील स्वामी असं आहे ना. कायम भिवू नकोस तू, मी तुझ्या पाठीशी आहे, हे जे स्वामींचं वाक्य आहे. तर हे घरातूनच असं भक्तीचं आणि मनामध्ये माझ्या कायम परमेश्वराबद्दल नेहमीच माझ्या मनामध्ये आस्था आहे, श्रद्धा आहे. त्यामुळे माझा विश्वास आहे. आपण विश्वास ठेवणं न ठेवणं हे प्रत्येकाचं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. पण माझा परमेश्वरावरती, आईवडिलांच्या आईवडिलांची जी आपल्यावरती म्हणजे खूप आईवडिलांनी पण आपल्याला केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला, आपण जर काही साध्य करू शकलो आयुष्यात तर त्यांच्यासाठी खूप मोठी म्हणजे खूप मोठं काहीतरी आपण केलं असं असतं. त्यांचं म्हणजे केलेल्या कष्टाचं चीज झालं असं मुलांनी काहीतरी केलं तर. तर मलाही नोकरी लागली त्यावेळेस, म्हणजे आता ही त्याच्यानंतर माझे थोडे वर्ष मी नोकरी केली. त्याच्यानंतर परत मला थोडेसे म्हणजे काही घरातील अडचणीमुळे सोडावे लागले. पण तरी पण मी आयुष्यामध्ये म्हणजे जेवढे कष्ट केले, जेवढं मिळवलं ते म्हणजे सुखासमाधानाने. आजही मला काही अडचण नाही. खूप आयुष्यामध्ये सुखी आहे, समाधानी आहे आणि खूप अशा गोष्टी आयुष्यात म्हणजे मिळालेल्या आहेत. पण खडतर परिश्रम प्रत्येक प्रत्येक क्षणाला प्रत्येक गोष्टीत असतं. आपले देव खूप परीक्षा घेत असतो. आपण त्याच्यात खरे उतरलो तरच आपल्याला काही ना काहीतरी आयुष्यामध्ये मिळत असतं. तर मी बरेच असे व्हिडिओ टाकत असते की आयुष्यात म्हणजे कुठल्याही गोष्टीला असं आईवडिलांनी पण सांगितलं की खूप मिळालं म्हणून माजू नये आणि कोणत्याही गोष्टीला असं लाजू नये, असं म्हणजे कष्ट करताना कधीही लाजू नये, ह्या गोष्टी आईवडिलांनी कायम शिकवल्या. त्यामुळं भरपूर आहे म्हणून भरपूर उधळपट्टी करायची किंवा कोणत्याही गोष्टीत असं बचत करायची नाही किंवा काही नाही. कारण आईवडिलांनी किती छोट्या छोट्या गोष्टीतून मोठं विश्व उभारलं होतं हे पाहिलं होतं. तसेच मलाही सवय लागली. मी पण असं म्हणजे आहे म्हणून जास्त खूप काही खर्च करायचा वगैरे अशा गोष्टी मलासुद्धा पहिल्यापासून आवडत नाही. ते घरातूनच लहानपणापासून मिळालेले बाळकडू आहे की जे आत्ता मला खरं उपयोगी पडते. आणि आपण आयुष्यामध्ये काय जर करायचं असलं ना, खूप खूप म्हणजे खूप तडजोड कराव्या लागतात. आत्ता आपल्याकडे आहे म्हणून भरपूर आपण पैसे उधळणं किंवा कोणत्याही नको त्या गोष्टीवर खर्च करणं हे मला पण आवडत नाही खरं तर. आणि आपण जे करतो ते आपण विचारपूर्वक कोणत्याही गोष्टी करायच्या. आयुष्यात सगळं मिळतं आयुष्यामध्ये आपल्याला, पण आईवडील परत मिळत नाहीत. आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहायला मिळत नाही. जोपर्यंत आपले आईवडील आहेत ना, तेच आपले देव मानून आपण त्यांना कायम त्यांचं विचारपूस, कायम त्यांना सुखी समाधानी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण ते तर परमेश्वरापेक्षा खूप महान आहेत. त्यांनी आपल्याला जग दाखवले. त्यांच्या समाधानासाठी त्यांना कसं आनंदी ठेवता येईल याकडे आपण कायम लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे या कोणत्याही भौतिक गोष्टींपेक्षा खरी संपत्ती तीच आहे, आईवडिलांचा चेहऱ्यावरचा आनंद दिसणं ना, तीच खूप मोठी म्हणजे खूप मोठी संपत्ती आहे असं मला वाटतं. आणि मलाही आयुष्यामध्ये आलेले काहीतरी थोडेफार.